हा दौरा आंतरवालीहून आम्ही अहमदनगर मार्गे आळंदीला जातोय. आळंदीला मोठा कार्यक्रम आहे पुणे जिल्ह्यात, तिथंच मुक्काम पण आहे, म्हणजे तिथंच आसपास पुढं चाकण इकडं बरेचसे तिथं 2-3 कार्यक्रम आहेत आणखीन जास्तीचे. सकाळी 7 तारखेला म्हणजे आज 7 तारखेला सकाळी आम्ही खोपोली मार्गे पनवेल मार्गे कामोठ्याला जातोय, तिथं एक मोठा कार्यक्रम आहे कामोठ्याला. त्यानंतर नवी मुंबई, चेंबूर, हे छोटे छोटे तिथं पण कार्यक्रम आहेत. ते करत आम्ही सायंकाळी 6 वाजता दादरला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रमाच्या अगोदर वकील बांधवांची पण बैठक आहे 4 वाजता. त्या अगोदर त्यानंतर 6च्या नंतर सुद्धा तिथं जे मराठा समाजाचे आमचे मराठा सेवक बांधव आहेत, ज्यांनी आयोजक म्हणून बऱ्याच जणांना तिथं भूमिका पार पाडली, त्यांच्याशी पण बैठक आहे. रात्री 2 वाजेपर्यंत ते कार्यक्रम सगळे मुंबईतले चालणार आहेत 7 तारखेला. रात्री 2च्या नंतर आम्ही नाशिककडे निघणार आहेत त्याच रात्री. सकाळी 8 वाजता 8 तारखेला 11 वाजता साल्हेर किल्ला आहे, म्हणजे नाशिक सटाणा या मार्गे साल्हेर किल्ल्यावरती कार्यक्रम आहे. तिथं 4 वाजेपर्यंत आहेत आम्ही. 4च्या नंतर कार्यक्रम तो संपला की तिथून आम्ही नाशिक मार्गे बहुतेक वैजापूरला कार्यक्रम आहे, मला आता डिटेल नाही सांगता येणार, वैजापूरला कार्यक्रम आहे संभाजीनगर जिल्ह्यात. तिथून संभाजीनगर पुन्हा आंतरवाली. 9 तारखेला सकाळी गेवराई तालुक्यात म्हणजे बीड जिल्ह्यात कार्यक्रम आहेत. गेवराई तालुक्यात भोगलगावला कार्यक्रम आहे. बीड तालुक्यात कोळवाडी मांजरसुंबा घाट इथं कार्यक्रम आहे दुपारी 12 वाजता. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे 9 तारखेला संध्याकाळी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा इथं एक मोठा कार्यक्रम आहे. त्यानंतर तिथून आम्ही रात्री पुन्हा आंतरवालीला येतोय. 10 तारखेला सकाळी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची इथं बैठक आहे. गोदापट्ट्यातल्या मराठा समाजाची आंतरवालीला सकाळी 10 तारखेला 10 वाजता बैठक आहे. महाराष्ट्रातला मराठा बांधव सुद्धा त्या बैठकीला येणार आहे, परंतु जर शक्य असेल तर त्यांनी यावं, काय धावपळ करण्याची महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ही नाही आहे. त्यांना शक्य असेल तर त्यांनी यावं. गोदापट्ट्यातले मात्र सगळे बांधव या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर आमरण उपोषण सुरू होणार आहे 10 तारखेला.
पाटील, वकिलांसोबत काय चर्चा होणार आहे मुंबईमध्ये आणि मराठा समन्वयक किंवा जे आंदोलक आहेत मुंबईमधले तिथे काय चर्चा होणार आहे, कशी होणार आहे बैठक?
ते थोडंसं बैठक झाल्यावरच कळवतो आम्ही तुम्हाला की वकील बांधव हायकोर्टातले आहेत, आयोजक आहेत आमचे तिथले मोठमोठे मंडळी पण त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तिथे मोठी बैठक होणार आहे, परंतु ते ठिकाण कुठे आहे मला आत्ता नाही सांगता येणार आणि विषय काय आहेत मात्र आमची एकदा चर्चा झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला कळवतो.
कारण ती महत्वाची चर्चा आहे, त्यामुळे थोडंसं.
पाटील, 27 म्हणजे मुंबईनंतर काय मिळालं? हा जो सोशल मीडियावरचा ट्रेंड तुमच्या विरोधातला सुरू झाला, कुठंतरी ह्या दौऱ्याच्या माध्यमातून त्याला प्रत्युत्तर देणं होणार आहे, देणार आहोत आपण, त्यांचं प्रबोधन कसं करणार आहोत?
हे त्यांना परते तर भेटतेवर तर काय यायचं, त्यांना काय नाही. हे उगाच 10-5 जण बोंगारी येतील, उगाच समाजाचा रोष अंगावर घ्यायला लागले ते. त्यांना माझी परत आज सुद्धा विनंती की समाज एक खूप वर्षानंतर झालाय, समाजाला खूप काही मिळालेलं आहे. उगाच समाजाची नाराजी कशाला अंगावर ओढून घेता? तुम्ही आमचेच भाऊबंद आहेत, दुसऱ्याने केलं ठीक आहे, जरी काही मन दुखावलं असेल नसेल, एखाद्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात समाजासाठी. एवढा मोठा समाज आहे समुद्रासारखा, सोडून द्यायचे असते तर चला फुल ना फुलाची पाकळी, आपण या आंदोलनाचे साक्षीदार म्हणून चालायचं असतं. उगाच लावून धरायचं सोशल मीडियावर हुशारी दाखवायची, रोज घेऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे समाजाची.